हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे पावभाजी. कारण सईसेजू काय व्हेजिटेबल जास्त खात नाहीत आणि गावाकडून खूप साऱ्या भाज्या आणल्या होत्या. तर पावभाजी आता मस्त बनवायची आहे आपल्याला मिक्स करून सगळ्या भाज्या. तर चला कशी बनवायची ते पण दाखवते थोडं थोडं तुम्हाला, कारण ह्याच्या आधी पण आपण खूप वेळा पावभाजी बनवताना शेअर केलेली आहेच आणि तुम्ही पाहिलीच असेल, नसेल पाहिले तर आपल्या व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय. आणि आपले व्हिडिओ पाहून आपल्या चॅनलला तुम्ही आणि माझ्या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. चला आता काय काय साहित्य घेतले ते पण पाहूयात आणि मस्त अशी रेसिपी आपण बनवायला सुरू करूयात. तर माझ्याकडे टाईम होता तर मी पटकन सगळ्या भाज्या वगैरे चिरून घेतल्या, स्वच्छ धुतल्या आणि ते मी कुकरमध्ये स्वच्छ धुतल्यानंतर टाकल्या होत्या, शिजण्यासाठी ठेवल्यात. आणि आता बीन्स वगैरे कट करून घेतलेले आहे. बीन्स एकदम बारीक केलेली आहे मी. आणि तुम्ही सांगा बीन्स टाकतात का नाही पावभाजीमध्ये, मी पहिल्यांदा टाकत आहे, माझ्याकडं होती म्हणून. आणि त्याच्यानंतर आता मी कढईमध्ये टाकणार आहे खूप सारं तूप आणि तुपामध्ये आपल्याला ही पावभाजी बनवायची आहे. तुमच्याकडे जर बटर असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्ही बनवू शकता, एकदम टेस्टी होते तूप किंवा बटर टाकल्याने. तर इथं मी कांदा आणि शिमला मिरची आणि हे अद्रक लसूणची पेस्ट वगैरे घेतलेली आहे. इथं आपल्याला पावभाजीचे जो पहिला तडका आहे तो मारून घ्यायचा आहे. आणि इथं जिरे टाकल्यानंतर मी अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून कांदा, टोमॅटो हे सगळं आता आपल्याला छानसं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आणि आपला घरगुती जे लाल तिखट आहे ते पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी घरातले जे मसाले आहेत माझे ते टाकून घेत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्याचबरोबर थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि इथे मी आता काळं मीठ टाकलेलं आहे. शक्यतो मी भाजीमध्ये काळं मीठच वापरते आणि ते चांगलं पण असतं आपल्या शरीरासाठी. तर इथं झालेलं आहे मस्त आपला तडका रेडी. तर त्याच्यामध्ये आता कुकरमधलं मी सगळं पावभाजीचं जे ग्रेव्ही झालेली ते पण टाकून घेतलेली आहे. आणि आता मी पावभाजी मसाला इथं वापरणार आहे, त्याने एकदम वेगळी आणि टेस्ट अशी अलगच येते. त्याच्यामुळे इथं मी मला जेवढं लागत आहे तेवढा मी टाकून घेतलेला आहे. आणि आता तो मिक्स करून घेऊयात. पावभाजीचा मसाला टाकल्याने आणखी छान टेस्ट येते पावभाजीला. आणि त्याच्यानंतर आपल्याला खूप सारी कोथिंबीर आणि कसुरी मेथी पण टाकायची आहे. त्यासाठी मी कोथिंबीर आणि कसुरी मेथी काढून घेतलेली आहे आणि आता आपण टाकून घेऊयात. ते बघा मस्त अशी आपली आता पावभाजी जवळपास रेडी झालेली आहे. छान अशी उकळी फुटलेली आहे. आणि इथं मी बीट टाकलं नव्हतं त्याच्यामुळे कलर हा नॉर्मल कलर आहे. बीट टाकल्यानंतर आणखी लाल कलर येतो पावभाजीला. आणि घरगुतीच मसाले होते त्याच्यामुळं जास्त कलर वगैरे बाहेरचे आपण यूज करत नाही, तर जसे बाहेर कलर यूज करतात. तर यांना मी सांगितलेले पाव आणायला, तर पावासोबतच पाहू शकता यांनी काय काय घेऊन आलेले आहेत. कारण हे सैशे असे फरमाईश असते, त्यांच्यासोबत गेले की हे एक्स्ट्राचे काही ना काही घेऊन येत असतात.
तर शेवभाजी बनवण्यासाठी त्यांनी शेव पण आणलेली आहे, तर त्याची पण आपण लवकरच रेसिपी पाहूयात.
भाजी तर मस्त अशी रेडी झालेली आहे. आता पाव गरम करते आणि ह्यांना सांगितलं होतं पाव घेऊन या, तर पाव मस्त गरम करूया. त्यासाठी मी तवा ठेवला गॅसवरती आणि मस्त तूप लावून आपण छान बटर किंवा तूप लावून पाव गरम करू शकतात. तर मी बाहेरचं काही बटर वगैरे आणलं नाही, मी घरीच आपलं तूप आहे घरचं ते लावूनच मस्त तो पाव गरम करणार आहे. चला तुम्हाला दाखवते, मस्त कसुरी मेथी वगैरे टाकून बनवूयात आपण आणि छानपैकी तुम्ही या खायला.
तर पाव गरम करायचे आहे, तर एक अशी फ्रेश अशा पावाची लादी आणलेली आहे. तर आता मी पावमधून कट करून घेतलेले आहे चाकूच्या साहाय्याने आणि इथं आपल्या चपातीच्या तव्यावरती तूप लावून घेतलेले आहे. तूप आपलं लावून घेतल्याने ते पाव लागत नाहीत खाली. त्याच्यानंतर आपल्याला काही मसाला वगैरे टाकून घ्यायचा आहे, त्याच्यावरती कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथं मी पावभाजी मसाला आहे तो टाकलेला आहे, कारण त्याने आणखी छान टेस्ट येते पावाला पण एक वेगळीच. आणि तूप पण तुम्ही तर बटर पण यूज करू शकता, बटर पण छान लागते. तर इथं मस्तपैकी पाव आता आपल्याला दोन्ही साईडनं मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि आता मस्त एकदम रेडी झालेली आहे आपली मस्त पावभाजी. तर कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. तर इथे पहा आमच्या श्रीचं काय चाललेलं आहे, थोडंसं लक्ष नसेल तर श्रीचं असं काहीतरी करतो. मी कणिक वगैरे मळली आणि श्री तिथं ठेवलं आणि तोपर्यंत श्री कधी गेला माहीत नाही हॉलमधून किचनमध्ये, आणि डब्याचं झाकण वगैरे उघडंच होतं ना, मी कणिक मळली होती त्याच्यामुळे. आणि त्यांनी ते पीठ लागला खेळायला आणि नुसतं पीठ खेळतं, जास्त तर काही सांडवलं नाही, पण त्याला हातात काही घेताच येत नव्हतं जास्त, थोडंसं खेळत होता म्हणून मी त्याचा थोडासा व्हिडिओ वगैरे काढलेला. आणि लय क्यूट आहे. लहान मुलं तर कोणते पण असेच असतात, खेळतच असतात लहान पिठाबरोबर, ते आवडतं त्यांना खेळायला. त्याच्यामुळे मी पण त्या आंघोळ नव्हती केली त्याने, त्याच्यामुळे त्याला मी पण काही बोलले नाही आणि खेळून दिलं. आणि सेजूने तर अजूनच त्याच्या तोंडाला वगैरे जास्तच पीठ लावलेलं. आमचं बाळ.